मल्हार प्रेमाचे भाग 20, the father's justice. मी मधू, तो विश्वनाथ आणि हा मल्हार, आणि दोघांमध्ये गोंधळलेली मी. का कोण जाणे क्षणभर वाटलं की ही बाप लेक एकमेकांकडे बघून हसतायत की काय. माझा भास होता की वास्तव, पण काहीतरी वेगळीच देवाणघेवाण त्या डोळ्यांमध्ये. मी मात्र घाबरलेली. जी भीती वाटत होती इतके दिवस ती खरी ठरली होती आणि तीही अशा प्रकारे. मल्हारचं गरम डोकं एक दिवस हे असं काही ऐकायला लावेल ह्याची अगदीच खात्री होती मला. किती चिडले मी, किती राग येत होता मला. मारलंही मी त्याला, पण तो शांत, मान खाली घालून सगळं शांतपणे ऐकणारा. चूक त्याची होतीच म्हणा, ती मान्य केली सुद्धा आणि शिक्षासुद्धा मान्य. काय बोलायचं यापुढे? प्रत्येक वेळी मल्हार निरुत्तर करायचा. म्हणजे खूप राग येऊनही राग करूच न शकण्यात किती कमालीची हतबलता असते हे कुणी मला विचारावं. विश्वाचा तिसरा डोळा उघडलाच. वाटलं आता काही खरं नाही. बरं, तो काही समजून घ्यायच्या मनस्थितीत नव्हता. चक्क डॉक्टर साहेबांना यापासून लांब राहा म्हणाला. पण जे काही झालं होतं ते कठीण होतंच. पण आजच्या दिवशी नको घडायला हवं होतं हे. माझी सई आज तिचा बाळंतपणा निभावण्याच्या जबाबदारीतून मला मोकळं करून निघाली होती. तिचं बाळ घेऊन तिच्या घरी जाणार होती. आपलं बाळ, आपली बायको आज घरी येणार म्हणून किती खुश होते डॉक्टर साहेब. आणि मग हे सगळं घडणं म्हणजे त्यावर विरजण पडल्यासारखं नव्हतं का? जरी मांडवात खूप लोकं नव्हते तरी बाहेरचे लोक होतेच. सईचा चेहरा अगदी नाराज दिसून येत होता. सत्याही विचारात. मला सांभाळून घ्यायला लागणार होतं. विश्वा, हे पहा, जे काही आहे आपण घरी जाऊन बोलू. सई आणि बाळाला आज त्यांच्या घरी पाठवायचंय आपल्याला. ते झालं की बोलू आपण सविस्तर. ठीक आहे. नशीब लगेचच मान्य केलं त्याने. सई, डॉक्टर साहेब, माझा ऐका, घरी चला. मला रिवाजाप्रमाणे बाळंतविडा देऊन पाठवणी करावी लागेल. ते झालं की मग बोलूयात. ठीक आहे मम्मा. एवढंच बोलू शकला सत्या. बोलायचं तर खूप होतं दोघांना, पण विश्वाच्या रागाचा धसका. कोणी काही बोललं नाही. विश्वा एक मोठा श्वास घेऊन उपस्थित लोकांना म्हणाला, हे पहा, मल्हार आधी तुम्हा सर्वांचा आहे. चूक केली आहेच त्याने. शिक्षा भोगल्याशिवाय मी काही त्याला माफ करणार नाहीये. पण एक बाप म्हणून एक विनंती, याचे हे प्रताप दौलतवाडी बाहेर जाणार नाहीत यासाठी मला मदत करा. उगाच बातमी पसरली तर आपल्या शेअर प्राईजवर परिणाम होईल आणि शेअर प्राईस ढासळली तर पूर्ण दौलतवाडीवर त्याचा परिणाम होणार आहे. तेव्हा कुणी आत्ताचे व्हिडिओ, फोटोज टाकले असतील तर डिलीट करा ते.
उपस्थित लोकांसमोर हात जोडत विश्वा म्हणाला. लोकांनी मान्य केलं आणि आश्वस्तही की बातमी दौलतवाडीबाहेर जाणार नाही. दौलतवाडीत सर्वांना माहीत होणार असलं तरी त्याबाहेर वाच्यता होणार नाही हे माहीत होतं, कारण शेअर प्राईस डाऊन होण्याचे परिणाम सर्वांनीच भोगले होते. सर्व लोक पांगले. स्वप्नील जीजू आणि त्यांच्या घरचे लोकही गेले, पण प्राजू मात्र सोबत आली. मीच खुणावलं होतं तिला घरी ये म्हणून. विश्वाला समजावून सांगितलं असतं ना तिने. आम्ही घरी आलो. बाळ आणि सईची पाठवणी करायची होती. मन भरून आलं. गेले 3 महिने त्या दोघांच्या भोवतीच तर आयुष्य फिरत होतं माझं. <laughs> नातू म्हणजे दुधावरची साय का असतात हे आता कळत होतं मला. किती गोंडस माझा शिवांश. जणू जणू मल्हारच आहे हातात. त्याच्या झोपण्या उठण्याभोवती जणू आयुष्य बांधलं गेलं होतं माझं गेले 3 महिने. मुलीला आई होताना पाहणं हा एक वेगळा सोहळा. आई होणं, आई पण निभावणं हीच एक गोष्ट असते ना जी मुलीला तिची आई कधीही शिकवत नाही. ते शिकवतं तिचं बाळ. माझी प्रेमळ सई एक उत्तम आणि गोड आई होणारच होती. जशी जगातली प्रत्येक आई असते. ती थबकली होती. मल्हारच्या काळजीने पाय घरातून निघत नव्हते तिचे.
सावड्या, जा बाळा, तुझं घर वाट पाहतंय. इथली काळजी करू नकोस.
विश्वा कडक आवाजात म्हणाला. डॅड, जातीये मी, पण तू तू त्रास करून घेऊ नकोस आणि जास्त चिडू नकोस. निरागस आहे रे तो.
साऊ, त्याला आता पाठी घालणं बंद कर. 24 वर्षांचा आहे तो. आयुष्यातला महत्वाचा टप्पा आहे हा. जा बाळा, आणि शिवाला दे जरा इकडे.
शिवांशला घेण्यासाठी हात पुढे केले विश्वाने. सईने त्याला विश्वाच्या हातात दिलं.
काय रे शिवा, जाता जाता तुझ्या मामाला वठणीवर आणणार असं ठरवलं होतंस का? <laughs> छान, बघू आता सुधारतोय का तुझा मामा.
गोड आवाजात विश्वा बाळाकडे पाहून म्हणाला. कोण म्हणेल आता अर्ध्या तासापूर्वी या आवाजाने मंडप हादरवला होता.
डॅड, काय बोलू आता? I mean, I know he is wrong, but take it easy.
Satya कचरत म्हणाला.
डॉक्टर साहेब, समजतोय मी तुमची काळजी, पण तुम्ही निश्चिंतपणे तुमच्या बायको आणि बाळाला घेऊन जा.
जड मनाने सई आणि सत्याला निरोप दिला. संध्याकाळ होत आली होती. मल्हार नाशिकला त्या मुलाला पाहायला गेला होता जो दवाखान्यात होता. त्याला पाहून मल्हार घरी आला. टायगरचा आवाज आला तसं आम्ही समजलो कान्हा आला असावा.
थांब तिथेच कान्हा.
विश्वा गरजला पुन्हा.
पुन्हा माझ्या काळजात धडधड. मल्हार तिथेच हॉलमध्ये थांबला. मान खाली, डोळे रडल्याची कबुली देत होते आणि एकंदर चेहऱ्यावर प्रचंड guilt.
Dad, I am sorry, खूप चुकलोय मी. पण काय करू, मारतच गेलो त्याला. वाटलं कसं काय कुणी एका स्त्रीला तिच्या मनाविरुद्ध, म्हणजे. पश्चाताप करून उपयोग नाही मल्हार. प्रायश्चित्त करायचंय तुला. तुझे कपडे घे आणि शेतातल्या घरात, जिथे आधी तुझा सत्यादा राहायचा तिथे राहायचंयस तू आता.
दोन्ही हात पाठीमागे घेत विश्वा ठामपणे म्हणाला. विश्वा, थोडं शांत व्हा. हे पहा, हे सोल्युशन नाहीये. याने काय साध्य होणार आहे? मी विचारलं.
देशमुख बाई, याचा माज आहे हा देशमुख नावाचा. उतरवायचा आहेच मला. पण दुर्दैव हे की नाव काढून घेता येत नाही ना. पण निदान हे ऐशो आराम जर यांच्या गरम डोक्याला कारणीभूत असेल तर डोकं ठिकाणावर येईल की.
अहो पण.
मधू, तू बोलणार नाहीयेस.
का बोलायचं नाही? हे पहा, माझा मुलगा आहे म्हणून प्रेमापोटी मी असं म्हणते असं नाहीये. शिक्षा त्याला व्हायलाच पाहिजे. त्याला कळलं पाहिजे की असं मनात आलं आणि मारलं हे चालणार नाहीये. पण आता त्याला समजलंय तो चुकलाय आणि हे असं गावातल्या गावात त्याला वेगळं ठेवण्यात काय पॉइंट आहे? मी म्हणाले.
हो दादा, बरोबर आहे. तसं पोलीस केस तर होणार नाहीये. मग का हे वेगळं राहा, इलेक्शनला नको उभं राहू वगैरे गोष्टी बोलतोयस? त्याला चूक मान्य आहे, पश्चाताप आहे. त्या मुलाची आणि त्याच्या घराची जबाबदारी स्वीकारतोय ना तो. मग उगाच हे सगळं का?
प्राजू म्हणाली.
प्राजू, तो विश्वनाथचा मुलगा आहे म्हणून केस झाली नाहीये त्याच्यावर. पण तो विश्वनाथचा मुलगा आहे म्हणून त्याची चूक, त्याचं कर्म तर लपणार नाहीये ना. आमच्यासोबत राहून त्याच्या आयुष्यात काय असा बदल घडणार आहे ग? त्याने स्वतः त्या मुलासोबत राहावं, त्याची शुश्रूषा करावी, म्हणजे त्याला कळेल की कुणाला फोडायची सहज भाषा करतो आपण, पण शरीराचे असे हाल केल्यावर काय यातना होतात हे फील करायला हवंय त्याने. त्यामुळे शेतात तो मुलगा आणि मल्हार राहणार. मल्हार स्वतः त्याची शुश्रूषा करणार हे मान्य असेल तरच याने दौलतवाडीत राहावं, आमचं नाव लावावं. नाहीतर याला जिथे जायचं असेल तिथे जावं त्याने, कायमचं.
विश्वा ठामपणे म्हणाला तसं कुणाला काही बोलता येणं शक्य नव्हतंच.
डॅड, नाही, तुमच्यापासून लांब जाणं नाही शक्य मला. शेतात राहीन मी, मला काही अडचण नाहीये. पण मला इथे येण्यावर बंदी घालू नका. तुम्हाला दोघांना पाहिल्याशिवाय, बोलल्याशिवाय दिवस नाही जात माझा. प्लीज असं काही करू नका.
मल्हार हात जोडत म्हणाला.
तुझ्यासाठी घराचे दरवाजे बंद कधीच नाहीयेत. पण तो मुलगा बरा होईपर्यंत तू इथे फक्त आलास तर काही कामानिमित्तच, बाकी कुठलाही लोभ ठेवायचा नाहीये.
पण डॅड, बुलेटची चावी, तुझं स्मार्ट वॉच आणि तुझ्या या वाढदिवसाला सत्यादाने दिलेला तो महागडा मोबाईल इथेच ठेवून जायचा आहे. तुझा जुना मोबाईल वापर. वीरचा खर्च तुला झेपणार असेल तर ठेव, नाहीतर त्याला सरळ विकून टाक. मी एक रुपयाही देणार नाहीये तुला त्यासाठी. तुझे कपडे घे आणि निघ. बाकी लागणाऱ्या गोष्टी त्या घरी आहेत, नसतील तर तू तुझ्या मॅनेज करायच्या. आणि लक्षात ठेव, हात कुणासमोरही पसरायचे नाहीत. तुझी कामं तू स्वतः करायची, मित्रांना करायला लावायची नाहीत.
अभिकडे कटाक्ष टाकत विश्वा म्हणाला.
डॅड ठीक आहे, जातो मी, पण एकदा एकदा जवळ घ्या ना. मला खूप कसं तरी होतंय त्या मुलाला असं पाहून. I am very restless. तुमच्या जवळ आलो तर थोडी बेचैनी कमी होईल.
डोळे पुसत मल्हार म्हणाला तसे माझेही डोळे पाणावले.
ज्या दिवशी वाटेल ना की माझा मल्हार आता खरंच एक रिस्पॉन्सिबल माणूस झालाय, मी स्वतः तुला मिठीत घेईन. निघ आता तू लवकर.
ठामपणे विश्वा म्हणाला तसा मल्हार हुंदके देऊन रडायला लागला. मी त्याला सावरायला पुढे झाले तसं विश्वाने माझ्याकडे पाहिलं. त्या नजरेतला नकार मला समजणार नव्हता का? पण त्यासोबत मला त्या डोळ्यात एक दृढ निश्चयी बापही दिसत होता. मला त्या बापाच्या निर्णयाचा मान ठेवावा लागणार होता, त्याला साथ द्यावी लागणार होती. माझी पावलं थबकली. अभि त्याला सावरत होता. विश्वाचा धाक असूनही तो त्याला सावरत होता. पक्की मैत्री होती ती, आणि कदाचित म्हणून मला मल्हारची काळजी नव्हती, कारण अभि होता. मल्हार त्याच्या खोलीत गेला. जमेल तसं सामान बॅगेत कोंबलं होतं त्याने. एक भली मोठी बॅग त्याच्या पुस्तकांची.
मम्मा सॉरी ना ग,
असं म्हणून माझ्या गळ्यात पडला तो. मिठीत रडणारा माझा कान्हा आणि डोळ्यांनीच त्याला सावरू नको असं म्हणणारा एक बाप. मायाळू आई म्हणून त्याला सावरू की आयुष्याचे धडे त्यांनी स्वतः शिकले पाहिजेत म्हणून आज थोडं सक्त होऊन त्याला वेगळं करू या द्वंद्वात मी त्याच्या त्या दाट केसांच्या झापात हात फिरवण्यापासून, त्याच्या कपाळी ओठ ठेवण्यापासून रोखलं स्वतःला. खांद्यावर हात ठेवून फक्त एवढंच म्हणाले, काळजी घे. पाया पडताना त्याच्या डोळ्यातला एक थेंब पायावर पडला माझ्या. माझ्यातली आईही रडत होती, पण मी फक्त त्याची आई नव्हते, मी देशमुख बाईही होते. विश्वाच्या पाया पडला तेव्हा विश्वाने हळूवार पाठीवर हात ठेवला. थोडं हायसं वाटलं. डोळे पुसत तो बाहेर पडला. बाहेर काही लोक होते, गावकरी. कळलं असणारच विश्वाभाऊ कान्हादावर चिडलेत म्हणून. कान्हाच्या हातात बॅग पाहून त्यांच्या चेहऱ्यावरची काळजी दिसून आली स्पष्ट.
विश्वाभाऊ, जाऊ द्या ना, मुद्दाम नाही केलं त्यांनी, नका लांब करू त्यांना.
गीते भाऊ पुढे येत म्हणाले. जय मल्हार मित्रमंडळही होतंच मागे.
हो हो काका, त्या मुलीने असं काही सांगितलं ना की अगदी खरं वाटलं पहा. कान्हादाची चूक नाहीये, नका त्यांना असं पाठवू.
त्याचे एक दोघं मित्र म्हणाले.
हो विश्वाभाऊ, लहान आहेत कान्हादा, अशी शिक्षा देऊ नका, अंतर नका देऊ हो त्यांना.
कुणीतरी म्हणालं.
विश्वावर विश्वास आहे ना तुमचा?
विश्वाने हाताची घडी घालत विचारलं. माना हलणार होत्याच, पण लाडक्या कान्हाला शिक्षाही नको व्हायला हवी होती त्यांना.
दौलतवाडी कुणाच्याही बापाची नाही हे सर्वांना समजायला हवं, अगदी सर्वांना.
मल्हारकडे रागाचा कटाक्ष टाकत विश्वा म्हटला.
अहो पण पुढल्या आठवड्यात इलेक्शनचा फॉर्म.
किशोरभाऊ पुढे येत म्हटले.
असा नेता हवाय तुम्हाला ज्याला शहानिशा करता येत नाही, दुसरी बाजू समजून घेता येत नाही, माणसं परखता येत नाहीत. हे कधी शिकेल हा? नाही शिकला तरी बेहत्तर, पण असा नेता निदान मला तरी दौलतवाडीसाठी नकोय. म्हटलोय त्याला निवडणुकीत उभं राहायचं असेल तर माझं नाव लावायचं नाही, निर्णय त्याचा आहे.
असं म्हणून विश्वा आतमध्ये निघून गेला. विश्वा एकदा तरी मागे वळून पाहिल या आशेत तिथे थांबला होता मल्हार, पण विश्वा नाहीच वळला. टायगरला कुरवाळून ओल्या डोळ्यांनी अभिसोबत अगदी पायीच निघाला मल्हार, आणि त्याच्या मागे त्याचे मित्र. मी मात्र हतबल. रडायला येत होतं खूप. प्राजू मला सावरत होती. बघ ना ग हा मुलगा, शेवटी जे वाटत होतं ते झालंच. देवाची कृपा म्हणून त्या मुलाच्या जीवाला काही झालं नाही, नाहीतर काय झालं असतं ग.
मधू, हे बघ, मल्हारची इतकीही चूक नाहीये ग. ती मुलगी बघ ना कशी विचित्र. हल्ली फार वाढलंय ग हे प्रमाण. काही मुलींना स्वतःच्या अब्रूपेक्षा इगो कसा महत्वाचा वाटू शकतो?
प्राजू म्हणाली. अगं पण याने निदान खात्री तर करायची. नशीब यांनी तिला गायब केलंय, नाहीतर तिलाही तसंच मारलं असतं त्याने. मी डोक्याला हात लावत म्हटले. तितक्यात विश्वा अंगात स्वेटर चढवत बाहेर निघताना दिसला.
काय रे दादा, आता कुठे? त्या मुलाला पाहून येतो, माफी मागून येतो. शेवटी माझ्या नावामुळेच कान्हाची अशी वागायची हिंमत झालीय. काहीही झालं तरी आपला बाप पाहून घेईल ही भावना नाही म्हटलं तरी त्याच्यात रुजलीये, म्हणून हिंमत झाली त्याची.
नाही हं दादा, तो शिक्षा भोगायला तयार होता, त्याने मान्य केलं ते. पाठीमागे लपला नाहीये तो तुझ्या.
कळतंय, पण तरीही जे चूक आहे ते आहेच.
दादा, तू खरंच त्याला सरपंच पदाचा फॉर्म भरू देणार नाहीयेस? त्याचं स्वप्न आहे ते किती दिवसांपासूनचं.
हे बघ प्राजू, मला असंही वाटत नव्हतंच. त्याच्यात नेतृत्व गुण असले तरी एका उत्तम नेत्याचे काही महत्वाचे गुण अजूनही नव्हते दिसत मला त्याच्या अंगी. वाटलं जबाबदारी पडेल तर समजेल, पण नाही, मुळात त्याला समजून घ्यायचंच नाहीये.
मग कोणाला उभं करायचं दादा? खुल्या वर्गासाठी जागा आहे, महिला राखीव पद नाहीये यावेळी. मग कसं काय सोडायची संधी ही? प्राजू काळजीने म्हणाली.
मनातलं बोलू एक?
विश्वा शांतपणे सोफ्यावर बसत म्हणाला. हां बोल ना दादा.
विराजला उभं कर प्राजू, तोच योग्य आहे, तुझा वारसा आहे, त्यालाच चालवू दे.
दादा, मल्हारचं स्वप्न आहे सरपंच होणं. मेहनत घेतलीये त्याने, गावांसाठी झटलाय तो. विराज अजून म्हणजे त्यालाही रस आहे राजकारणात, पण आत्ताशी तर आलाय तो भारतात. कामाचा अनुभव नाहीये त्याला, नको जबाबदारी टाकायला.
प्राजू, विराज मॅच्युअर्ड आहे, डोकं शांत आहे त्याचं, त्याच क्षेत्रातली पदवी आहे, नाहीतरी कुठून तरी सुरुवात करणार आहेच ना तो. मग सरपंच पद काय वाईट आहे?
तुझं बरोबर आहे दादा, पण मल्हार दुखावेल आणि मग उगाच दोन्ही भावांमध्ये अढी निर्माण होईल ना.
नाही, असं काहीही होणार नाही. तू बोल स्वप्नील आणि विराजशी.
विश्वा असं म्हणून उठून गेलाही. प्राजूही थोड्या वेळाने गेली. घरात मी एकटीच. एकतर सई आणि शिवाची इतकी सवय झाली होती की सुनं सुनं वाटत होतं. त्यात आता आज झालेलं हे सगळं. कान्हा घरात नव्हता आणि विश्वाही नाही. वेगळीच हुरहुर वाटत होती, खूप बेचैनी. सविताताई समजावत होत्या, पण त्यांचं समजावणं तोकडंच. मला सगळं समजत होतं, जे झालं ते योग्यच होतं, पण तरीही असं नको व्हायला होतं. वाटलं सईला फोन करावा किंवा मग जाऊन यावं, सत्याशी बोलावं, पण नको. आज त्यांचं विश्व नवीन आयुष्याच्या उंबरठ्यावर होतं. त्यांचा आनंदाचा दिवस होता. उगाच आपल्यामुळे व्यत्यय नको. एकतर आधीच असं वागून आश्रमाचं वातावरण बिघडवलं होतं मल्हारने. त्या मुलाला मारून वर सत्यापासूनही सगळं लपवलं होतं. सत्या दुखावला असेलच, त्यात आपण असं वागायचं. देवासमोर दिवा लावून मी बसले. आज आईची आठवण येत होती. तसं संभाषण नसलं तरी अशा वेळी ती असली की धीर वाटायचा. आज तिची कमतरता जाणवत होती. महादू काकाही डोळे पुसत हळूहळू घरातलं काम करत होते. थकलेलं शरीर, पण जमतील तितकी कामं करायचेच. कान्हा म्हणजे जीव की प्राण त्यांचा. लहानपणी मी त्याला मारलं की आबोला धरायचे माझ्याशी. आताही असंच काहीसं असावं. मगापासून एक शब्द बोलले नव्हते. मी विश्वाला असं करण्यापासून अडवायला हवं होतं असंच वाटलं असेल म्हणून ही नाराजी. कान्होड्या, असा कसा रे तू? असा वागतोस तरी सर्वांचा का लाडका आहेस तू? डोळ्यातून अश्रू ओघळले. ना जेवणाची इच्छा होती ना कुणाशी बोलायची. मी माझ्या रूममध्ये जाऊन पडून घेतलं. रडता रडता कधी डोळा लागला कळलंच नाही.
कधीतरी विश्वा आल्याचं जाणवलं. तो मोबाईलमध्ये काहीतरी करत होता. अहो, कधी आलात? माझा डोळा लागला हो. जेवलात का तुम्ही? वाढू का?
12:30 वाजले मधुरात्रीचे आणि भूक नव्हतीच मला. तुला तशीच झोप लागली. तू जेवतेस का? वाढू मी?
माझ्या कपाळावरून हात फिरवत तो म्हणाला. त्याचा प्रेमळ स्पर्श, माझ्या मनाची ही अवस्था. मी त्याच्या मिठीत शिरणार नव्हते तर नवलच. विश्वा, माझा माझा कान्हा, माझा शिवा, माझी सई. बराच वेळ त्याच्या मिठीत मी रडत होते. त्या क्षणी आम्ही फक्त एक आई वडील होतो. ना मधु विश्वा, ना विश्वाभाऊ आणि देशमुखबाई. फक्त आई वडील, जे त्यांच्या दोन्ही मुलांच्या दूर जाण्याने व्याकुळ झाले होते.
क्रमशः जगासाठी कितीही मोठे असले तरी जगातल्या प्रत्येक आई वडिलांना मुलांची काळजी सुटली नाहीये. पण एक आदर्श व्यक्ती, एक आदर्श बापही असावा यासाठी विश्वा काय स्टँड घेईल? मल्हारला शेतात राहायला पाठवण्यामागे विश्वाचे विचार काय असतील? जाणून घेण्यासाठी नक्की ऐका पुढचा भाग.